श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. जय जय स्वामी प्रभुजी मंगळ वेशा, प्रभुजी मंगळ वेशा, तुझ प्रार्थितो आता, तुझ प्रार्थितो आता माझी पुरवावी आशा. जय जय स्वामी प्रभुजी मंगळ वेशा, प्रभुजी मंगळ वेशा, तुझ प्रार्थितो आता माझी पुरवावी आशा. अनाथ नाथा दीन बंधू कृपा सागरा, व्यक्त झाला कैवल्य दानी दातार, चिद्देशाचा करुनी अंगीकार, कानवशाकी श्री प्रभू धरी अवतार. गुंडमनाम ठेविले श्री जगन्निवासा, ठेविले जगन्निवासा, तुझ प्रार्थितो आता, तुझ प्रार्थितो आता माझी पुरवावी आशा. जय जय स्वामी प्रभुजी मंगळ वेशा, प्रभुजी मंगळ वेशा, तुझ प्रार्थितो आता, तुझ प्रार्थितो आता माझी पुरवावी आशा. धन्य धन्य श्री प्रभुजी चक्रपाणी, प्रेमानंद केवळ ही अमृतवाणी. जीव जातीशी उद्धरी बाचव कदानी, मोक्षदाता नाही बा तुझ वाचोनी. चित्त ब्रह्मशी तू अगोचर भवनाशा, अगोचर भवनाशा, तुझ प्रार्थितो आता, तुझ प्रार्थितो आता माझी पुरवावी आशा. जय जय स्वामी प्रभुजी मंगळ वेशा, प्रभुजी मंगळ वेशा, तुझ प्रार्थितो आता माझी पुरवावी आशा. 64 14 24 4 18, 52 16 32 2 3 13, 33 88 8 9 6 12, चौघी जणी त्या अवघ्या हुनी चातुरा. दोघी म्हणती त्वा नमो ही सर्व ही शेषा, नमो जी सर्व ही शेषा, तुझ प्रार्थितो आता, तुझ प्रार्थितो आता माझी पुरवावी आशा. जय जय स्वामी प्रभुजी मंगळ वेशा, प्रभुजी मंगळ वेशा, तुझ प्रार्थितो आता माझी पुरवावी आशा. द्राविड देशाहून आला तो ब्राह्मण, त्यांनी पाहिले भविष्य ते पुराण. तेथे तुमचे उमटले की केवळ ज्ञान, वृद्धपुरी अवतरले श्री भगवान. दर्शन होता वेधिले आर्यवेशा, वेधिले आर्यवेशा. तुझ पार्थितो आता, तुझ पार्थितो आता माझी पुरवावी आशा. जय जय स्वामी प्रभूजी मंगळ वेशा, प्रभूजी मंगळ वेशा. तुझ पार्थितो आता माझी पुरवावी आशा. वृद्धपूर ही जगा आगळी काशी, कलियुगात ही आमची वाराणसी. तेथे स्थानी रहिवाशी पूर्वजाशी, हरिचंद्राचे उपनाम कुळी संन्यासी. मज कृपाळा वरदान देई वरदासा, मज देई वरदासा. तुझ पार्थितो आता, तुझ पार्थितो आता माझी पुरवावी आशा. जय जय स्वामी प्रभूजी मंगळ वेशा, प्रभूजी मंगळ वेशा. तुझ पार्थितो आता माझी पुरवावी आशा.